बघा, एका किल्ल्यावर 500 सैनिक असून किल्ल्यावरील अन्न त्यांना 90 दिवस पुरते. जर 30 दिवसानंतर 100 सैनिक किल्ल्यावर जास्तीचं आलं तर अन्न किती दिवस पुरेल? लष्कर अन्न साठा या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? किल्ल्यावर उपलब्ध असलेलं अन्न किती बाबा? किल्ल्यावर गणित म्हणते की 500 सैनिक आहे, मग इथं 500 आणि त्यांना 90 दिवस पुरेल एवढं अन्न आहे. 500 गुणिला 90 हे सांख्यिक क्रिया जेव्हा आम्ही करू तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 9 5 45, त्यावर 2 आणि 1 3 0 द्या. डब्यामध्ये हे अन्न, याचा अर्थ 45,000 डबे, 45,000 डबे अन्न सध्या किल्ल्यावर तैनात असलेल्या 500 सैनिकांसाठी उपलब्ध आहे. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की 30 दिवसानंतर 100 सैनिक किल्ल्यावर जास्तीचं आलं, मात्र 30 दिवस या 500 सैनिकांना काहीतरी अन्न खाल्लं. 30 दिवसानंतर 100 सैनिक नंतर आलं, येऊ द्या, परंतु ते सैनिक येईपर्यंत 30 दिवस संपलेले होते. अर्थात 30 दिवसांचं या 500 सैनिकांना खाल्लेलं अन्न सुद्धा संपलेलं असेल. मग 30 दिवसामध्ये 500 सैनिकांनी संपवलेलं अन्न किती बाबा? 30 दिवसात 500 सैनिकांनी संपवलेलं अन्न किती हा प्रश्न मनाशी विचारा. मग त्यासाठी 30 दिवस गुणिला सैनिक आहे 500, 3 5 15, त्यावर हे 3 0, 15,000 डबे संपवले असा त्याचा अर्थ. मग आता अन्न उरलं किती बाबा? अन्न उरलं किती हा महत्वपूर्ण प्रश्न. अन्न उरलं किती बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी करायचा. एकूण अन्न लेकरांनो 45,000 डबे एवढं होतं. 30 दिवसामध्ये 500 सैनिकांनी 15,000 डबे एवढं अन्न फस्त केलं, संपवलं. म्हणजे ही वजाबाकी 30,000 डबे एवढं अन्न काय आहे, शिल्लक आहे. मग आता हे शिल्लक असलेलं अन्न किती हो? तुमच्या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या. हे 30,000 डब्बे अन्न, हे 30,000 डब्बे अन्न. आता सैनिक किती झालं? पूर्वीचं 500, आणखी 30 दिवसानंतर 100 नवीन सैनिक आलं, म्हणजे अधिक 100. एकंदरीत या 600 सैनिकांना हे अन्न किती दिवस पुरेल असा प्रश्न. 30,000 डब्बे आणि याला भागीला आता सैनिक 600 झालं. हे डब्बे अन्न आहे आणि हे आहे आता एकूण सैनिक. हा भाग द्या केवळ. इथं हे शून्य, हे शून्य घालवा, हे शून्य, हे शून्य घालवा. उरलं काय सर? 300 आणि 6, म्हणजे 6 पंच 30, त्यावर एक शून्य, 50 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस नित्य सराव करता येईल. ओके. लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.